मंत्रिदयात विभाजी सहकारी देवजी तसंच अनिल बैदास पाटील उपस्थित असणारे गटकरीजी अभिजित केल राजवाजी उपाजी खटकर सर्व संघटनेमध्ये विरोधाच्या काम करणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर दोन्ही शिवाजीराव आपलेल्या महाराष्ट्राच्या आणि उद्याच्या वेगवेगळ्या भागात माझे देवाच्या वेगवेगळे माझे सहकारी म्हणजे म्हणजे मेंदू माझ्या तर मित्र काल आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो बरेच जण दिल्लीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा एन डी एचे सरकारचे प्रमुख या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेतली आठव्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या आधी दिल्लीच्या ऑफिसला देखील आम्ही सगळेजण उपस्थित होतो विम पाटूभाई होते सुनील कटकरेजी होते धनंजय मुंडे होते अनेक तिथं सहकारी आम्ही उपस्थित होतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण यांच्यावर जबाबदारी युवकांची दिलेली आहे आणि ती जबाबदारी काल त्यांनी स्वीकारली आज आम्ही त्यांना तिथल्या ऑफिसला चेंडावर्धन करायला सांगितलं आज आम्ही वर्धापन दिनाचा तीन वाजता दुपारी शंभूनंत हॉलमध्ये आपला मेळावा आहे आज त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही रात्री सगळेजण उशिरा पोहोचलो तो अडीच तीन वाजता मुंबईमध्ये आणि त्याच्यामुळे मी मला विनंती केली की तुम्ही दहा आत्ता जेटावर्धन या त्या पद्धतीनं वर्धापन दिनाच्या झेंडावर्धनला मी उपस्थित राहिलेलं आहे इथं सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सदस्यांना विधायकांना संसद सदस्यांना सगळ्यांना कार्यकर्ते बंधू भगिनी तमाम जनतेला मी मनापासून करता आपण दिवसांच्या पंचवीसाव्या हार्दिक शुभेच्छा देतो त्याच्यामध्ये पत्रकार मित्रांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत तर कालच मी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आता मी इथं काही बोलणार नाही दुपारी तीन वाजता मला जे काही विस्फूटपणे बोलायचं आहे त्याच्या लोकांना नवासमध्ये भूमिका राज्याला देशाला आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे परिस्थिती सध्या एकंदरीतच बघितल्यानंतर मध्ये आपल्याकडे दुष्काळाचं सावट होतं सुद्धा पाऊस काळ सुरू झालेला आहे हवामान खात्याचं म्हणणं आहे की मान्सून पण पोहोचलेला आहे काही शहरामध्ये त्याच्यातनं पाणी तुंडण्याचेही वेगवेगळे वे प्रकार वे घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथली बैठक इथला झेंडावंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी मंत्रालयामध्ये जाऊन काही विधान आपल्या विभागीय आयुक्तांशी सीद्वारे संपर्क साधून साधारण राज्याचा आढावा आम्ही घेणार आहोत आणि त्याच्या संदर्भामध्ये काय पुढची पाहून कुठल्याची कारण दोन दिवस दिल्लीत असताना मी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही अनेकदा तिथं एकत्र होतो साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन ऍक्शन काय असली पाहिजे अशा पद्धतीची परिषद चर्चा त्या ठिकाणी के केलेली आहे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी भुजबळ साहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो आम्ही पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे आज हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला प्रणासमोर येतो एक काळवेळी पुढा करत होता मलाच की फक्त पंचवीस वर्ष पूर्ण झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी बार क्लास प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातल्याही काही भागातले ने नेतेगण आलेले होते कार्यकर्ते आलेले होते का आणि त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता स्वतः पवारसाहेब संघाची तारीखांना आणि बाकीचे सगळेच माध्यम त्यावेळेस साहेब असतील विजयदादा असतील भवसिं पाटील असतील असतील तर आम्ही सगळेजण सेकंद कार्यकर्ते होतो आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकत्रित तिथलं स्टेज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता प्रयत्न केलेला होता आपण सगळे काळजीत होतो की भाऊ का काय तर दहा जून सहसा सात जूनला आपल्या मुंबईमध्ये पाऊस सुरू होतो ऑन्सून त्या ठिकाणी येतो मृत नक्षत्र सुरू होतं त्यावेळेस परंतु दुर्दैवाने पाऊस नाही त्यावेळेस पडला नाही फार पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जे प्रतिसाद दिला तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आता इथून पुढच्या काळामध्ये देखील अधिक सोमान हे लागलेला लोकसभेच्या निवडणुकीचा विचार आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्याही संदर्भामध्ये खरंच आम्ही हो चर्चा केलेली आहे काय घडलं कसं घडलं कुठं आपण कमी पडतो कुठल्या गोष्टी आता केल्या पाहिजे कुठं निर्णय घेतले पाहिजे कुठं करून पुढं गेलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा तर पक्षाचा कड असतो त्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊन त्याच्या काळामध्ये संघटनेमध्ये देखील अधिक तरुण चेहऱ्यांना पण वाव देऊन सगळ्यांनाच पुढं नेण्याचा प्रयत्न आणि सर्व जाती धर्माला एक न्याय देण्याचा प्रयत्न मी आपल्याला या मतदान मंदिरात कधी देताना सगळ्यात असं अपेक्षित शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आणि स्वर्गीय यशवंतराव सावंत साहेबांचा आदर्श आढळ्यासमोर येऊनच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चाललेली आहे त्याच्यामध्ये कुठंही आपण कसं म्हणत देखील कमी परत नाही पुढेही कमी पडणार नाही ही पण खात्री मी आपल्या सर्वांनाच यावर चेहरावतानाच्या चे निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अधिक न बोलता बाकीचं विस्तृतपणे सुद्धा मी आपल्याला सांगतो की जम्मकाला दॉलमध्ये प्रमुखांची भाषणं होणारच आहे त्यावेळेस माझं तिथं श्रवट भाषण होईल त्यावेळेस मी माझी भूमिका देश पातळीवरची राज्य पातळीवरची एखादरी या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात किंवा काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय भूमिका याबद्दल संपूर्ण नितंभूत माहिती मी तिथं देण्याचं काम करेल अशा प्रकारचा विश्वास देतो आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं जे जे माझे सहकारी जे जे कार्यकर्ते जे जे से सेंटप्रमुख इथं उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा तमाम सर्वकऱ्यांना त्या वर्धा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा